स्मिताच्या किचनमध्ये आज तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहे, ती सुद्धा अजिबात कडू न लागता तुमच्या घरातील सर्व मंडळी सहज आवडीने खातील ह्याची गॅरंटी देते. आणि ह्या व्हिडिओमध्ये ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला बऱ्याच टिप दिल्या, त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. पण मस्त अशी कडू न लागणारी मुलं सहजगत्या खातील इतकी अशी कारल्याची भाजी बनवतोय. तर त्यासाठी मी इथे पाव के जी म्हणजे तीन कारली घेतलेली आहे. आपण ही कारली आता ही कारली आता ह्याचे जे काटे आहेत ते सगळे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्यात कडवटपणा खूप असतो तर ते काढून घ्यायचे आहे, म्हणजे आपली भाजी कडवट होणार तर नाहीच. पण अजूनसुद्धा पुढे ट्रिक्स तुम्हाला मी सांगितलेले आहेत किंवा दाखवलेले आहेत ते नक्की फॉलो करा. तर आता ही कारली आपण स-, सगळी साफ करून घेऊया. इथं बघा सगळी अशी काढून घेतलेले आहेत त्याचे काटे. आता आपण हे चिरून घेऊया. कारल्याचे दोन तुकडे केलेले आहेत. आता ह्याच्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या अशा काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या कारल्याच्या अशा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहे. आता आणखीन कडू नकोच लागायला म्हणून एक अजून एक ट्रिक वापरायची. मीठ टाकलं की कडवटपणा कमी होतो, त्यासाठी आपण काय करायचं, ह्या कारल्यावरती टाकणार आहोत मीठ. आणि हे मीठ आपण असं कारल्याचं हे असं करमून घ्यायचं आहे किंवा असं ल-, रगडून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ह्या कारल्यातलं जे कडवटपणा आहे तो कमी होऊन जाईल. आता हे कारलं चांगलं रगडून घेतलेलं आहे. पहा ह्याच्यात ना कडवटपणा निघतोय, म्हणजे पाणी सुटलेलं दिसत आहे. तर आता इथे आपण हा कारलं सगळं जे करमून घेतलंय ते स्वच्छ धुवून घेऊया. पाण्यामध्ये टाकून एकदा धुवून घेऊया. आपण अजून एक टिप वापरणार आहोत, ती म्हणजे आता इथे कडू नको व्हायला म्हणून काय करणार आहोत, इथे गॅसवर ठेवलेलं आहे पाणी गरम करायला आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे जे आपण गरम पाणी करून झाल्यानंतर जे कारलं घेतलं होतं, धुवून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. ही कारली अशा पद्धतीने तुम्ही जर का उकडून घेतली तर ह्याचा कडवटपणा बराचसा निघून जातो. त्यामुळे आपल्याला कारली ही अजिबात कारल्याची भाजी कोणत्या प्रकारची कडू लागत नाही. तर इथे ही दोन तीन मिनिटांसाठी चांगली उकळून घेऊया. ही छान अशी दोन मिनिटं चांगली उकळून घेतलेली आहे आणि ही कारली जी आहे ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याची सुद्धा आपल्याला गरज नाहीये. तर आता ह्याचा गॅस बंद करून घेऊया. आणि इथे एक अशी चाळण ठेवलेली आहे ज्याच्याने पाणी आपलं सगळं खाली निथळून जाईल. त्या इथे आपण ह्या कारल्याची भाजी ह्यामध्ये टाकून घेऊया. अशी हे कारल्याचे जे तुकडे आहेत ते आपण ह्यामध्ये घेतलेले आहेत आणि हे ऐंशी टक्के साधारणतः शिजून सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे खूप वाफ आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अशी दिसत आहे. हे चांगलं आता निथळून द्यायचं आहे. पाणी बघा इथे शिजलेले आहे ऐंशी टक्के साधारणतः. तर आता आपण गॅसवरती परत कढई ठेवूया. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं त-, तापून द्यायचं आहे, गरम होऊन द्यायचं आहे. इथे तीन टीस्पून तेल टाकलेलं आहे.
आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया. तेल गरम चांगलं झालं की त्यामध्ये टाकणार अर्धा टीस्पून राई, अर्धा टीस्पून आता आपण टाकणार आहोत जिरं, त्यानंतर पाव टीस्पून टाकणार आहोत हिंग. तर हिंग, राई, जिरं चांगलं तडतडलं की ह्यामध्ये टाकणार आहोत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या चिरून टाकलेल्या आहेत. इथे तुम्ही ठेसूनसुद्धा टाकलात तरी चालेल. लसणाने खूप छान असा फ्लेवर येतो. त्याचप्रमाणे इथे कारल्याची भाजी ही तिखट हवी आम्हाला, म्हणून मी बऱ्याच मिरच्या टाकलेल्या आहेत, चार पाच. तुम्ही एक दोन मिरची टाकलीत, उभी चिरून टाकायची तरी छान दिसते. आणि त्याचबरोबर एक मोठा कांदा घेतला आहे. हा कांदा वापरल्यामुळे सुद्धा भाजीचं करवटपणा कमी होऊन जाईल, त्यामुळे जास्तीचा कांदा आपण इथे वापरलेला आहे. हा मोठाच कांदा घेतलेला होता, उभा चिरून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूप असं नरम पडून द्यायचं नाही आहे, म्हणजे एकदम खूप कांदा नरम करायचा नाही आहे, कारण की हे कांदा एकदम नरम पडला की ह्या भाजीचं टेक्स्चर बदलून जाईल. त्यामुळे थोडंसं असं आपल्याला सत्तर ऐंशी टक्केच सॉफ्ट करून घ्यायचं आहे. नंतर मग ह्यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ चवीपुरतं टाकायचं आहे. हे लक्षात घ्या की कारलं जेव्हा शिजवलं होतं म्हणजे उकडलं होतं तेव्हासुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि करमलं होतं तेव्हासुद्धा टाकलेलं आहे. तर बेताचंच टाकायचं आहे. त्यानंतर इथे हळद टाकलेली आहे एक टीस्पून. त्यानंतर ह्यामध्ये आपण जे कारली घेतली होती उकडून ती कारल्याचे तुकडे ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्यावरती मी अजून झाकण दिलेलं नाही आहे, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे कारलं शिजवून चांगलं घेतल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही.
आपण इथे झाकण काढून घेऊया.
आता आपण एखाद मिनिटासाठी परत कारल्याच्या याच्यावर झाकण ठेवून परत वाफ काढून घेतलेली आहे आणि खालून वरून परतून घेतलेलं आहे.
पहा, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे जवळपास. पण अजून सुद्धा आपल्याला कडवटपणा कमी करायचा आहे, तर त्यासाठी आपण काय टाकणार आहोत यामध्ये,
हे परतून घेतल्यामुळे काय होतं की कारल्याची भाजी चांगली कुरकुरीत अशी थोडी होते, खूप अशी सॉफ्ट होत नाही, त्यामुळे छानच लागते.
यामध्ये टाकणार आहोत खोबरं.
आता ही भाजी तुम्ही कुठल्याही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सहजगत्या खाऊ शकता.
खोबरं किसलेलं टाकायचं म्हणजे काय होईल, हे जी भाजी जी आहे कारल्याची ती अजिबात तुम्हाला कडू लागणार नाहीये.
आता ह्याचा करवटपणा अजूनही कमी करण्यासाठी आपण इथे खोबरं खिसून घेतलं होतं. ह्या खोबरं टाकून टाकून घेतलेलं आहे अर्धा वाटी. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आणि ह्यामध्ये तुम्ही थोडंसं गूळ टाकायचं आहे तरीसुद्धा याच्याने चव खूप छान येते आणि करवटपणा पण निघून जातो.
झालेली आहे भाजी तयार. ही भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सहजगत्या खाऊ शकाल.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी पाच मिनिटामध्ये आपली ही कारल्याची भाजी तयार होते आणि इतकी सुंदर होते की शंभर टक्के गॅरंटी देते की ही मुलंसुद्धा भाजी सहज खातील, कळणारसुद्धा नाही की इतकी कडू कारली आहेत ही.
इतकी छान लागणार आहे, अजिबात ही भाजी कडू लागणार नाहीये. त्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीने भाकरी भाजी करून पहा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी झाली होती भाजी आपली.
तर ही अशा पद्धतीने जर तुम्ही केली कारल्याची भाजी तर तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ही भाजी कडू कमी हो म्हणजे नाहीच होणार आणि तुमची मुलं, घरातली फॅमिली, तुमची मंडळी सर्वच खातील. तर नक्की रेसिपी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.